त्यानंतर मित्रांनो, दोषारोपपत्राच्या अगदी शेवटला एक क्लॉज असतो, तो म्हणजे की प्रयोगशाळेचा विश्लेषण अहवाल. एखाद्या गुन्ह्यामध्ये जर एखाद्या मयत व्यक्तीची किंवा एखाद्या फिर्यादीची किंवा एखाद्या आरोपीची तर कुठलीही FSL म्हणजे की फॉरेन्सिक लॅबकडे जो काही अहवाल पाठवलेला असतो तपासणीसाठी, त्यामध्ये व्यक्तीचा विसेरा असू शकतो, त्यामध्ये व्यक्तीचं ब्लड म्हणजे की रक्त तपासणी अहवाल, त्याचबाबत त्या व्यक्तीच्या इतर कुठल्याही मृत्यूबाबतच्या ज्या काही शंका कुशंका आहेत त्या FSLद्वारे आपण म्हणजेच की फॉरेन्सिक लॅबोरेटरी जे आहे, सायन्स लॅबोरेटरी जे आहे, म्हणजेच की प्रयोगशाळा विश्लेषण निष्कर्ष अहवाल जो आहे तो सुद्धा त्या दोषारोपपत्रामध्ये नमूद करायचा असतो. जर तशा प्रकारचा FSL अहवाल प्राप्त झालेला असेल तर पोलीस त्याबाबत अहवाल जो काही प्राप्त झालेला आहे त्याबाबत ते माहिती सांगतात. तसेच अहवाल प्राप्त झाला नसेल तर अहवाल मिळाल्यानंतर तात्काळ तो माननीय न्यायालयामध्ये दाखल करण्यात येईल अशा प्रकारची सुद्धा त्यामध्ये नोट टाकलेली असते. त्याचप्रमाणे फिर्यादीला सदरचे दोषारोपपत्र हे माननीय न्यायालयामध्ये दाखल झालेले आहे याबाबतची माहिती दिल्याची देखील दोषारोपपत्रामध्ये एक टीप असते. म्हणजेच की पोलीस दोषारोपपत्र दाखल झाल्यानंतर फिर्यादीस माहिती देतात की तुमचा तपास हा पूर्ण झालेला आहे व आम्ही सदरचे दोषारोपपत्र हे कोर्टामध्ये दाखल केलेले आहे, तरी आपण त्या त्या तारखेला हजर राहावे. तर मित्रांनो, त्यानंतर शेवटी दिनांक त्या दोषारोपपत्रावरती ठेवला जातो आणि त्याचसोबत ठाणे प्रभारी अधिकारी आणि तपास अधिकारी, तपासिक अंमलदार या दोघांच्याही सह्या त्या दोषारोपपत्रावरती केलेल्या असतात आणि शेवटी ते दोषारोपपत्र माननीय न्यायालयामध्ये दाखल केले जाते. तर मित्रांनो, दोषारोपपत्र म्हणजेच